नर्मदे हर, हर हर नर्मदे. भूतकाळाचं गाठोडं उघडलं की त्यामधून असे हे आठवणींचे वेगवेगळे शेले समोर येतात. काही रेशमी, काही मऊ तलम, काही खरखरीत, काही त्रासदायक, एक ना अनेक अशा या घड्या उलगडत जातात. आपल्याला जायचे आहे नागेश्वर तीर्थाला आणि सहजच ही जुनी आठवण एक मनात आली, ती तुमच्याशी शेअर केली. चला तर मग नागेश्वर तीर्थाची आख्यायिका ऐकूया. पूर्वी भगवान शंकरांनी एकदा नृत्य केले. त्या नृत्याने भगवान शंकरांना स्वेद उत्पन्न झाला. गंगाजलाने मिश्रित स्वेदबिंदू पडत होते. शंकरांच्या मस्तकातून निघालेल्या या स्वेदास एक सर्पही प्राशन करत होता. त्यानंतर भगवती गंगा त्या सर्पावर क्रोधित झाली. कुटील चालणाऱ्या सर्पा, तू शूद्र जंतू होऊन अजगराची योनी प्राप्त करशील, अशा प्रकारे तिने शाप दिला. त्यावेळेस तो वासुकी गंगेस म्हणाला की मी पापी आणि खोट्या नीतीचा आहे हे तरी शिवांकडून मी सन्मानित आहे. तू माझ्यावर अनुग्रह कर. तू तिन्ही लोक पवित्र करणारी शुभलक्षणयुक्त माता आहेस. मला या शापातून मुक्त कर. आणि म्हणून तिची अगदी मनापासून विनवणी केली. त्यावेळेस गंगेने त्यास उपाय सांगितला की तू विंध्याचली जाऊन भगवान शंकरास प्रसन्न करण्यासाठी मोठे तप कर. त्यानंतर तू माझ्या आज्ञेने आपल्या सर्पभावनेने पुन्हा जागृत होशील. मग अशा प्रकारे त्याने तप विंध्याचलावरती जाऊन तप केले. त्यानंतर तो पुन्हा त्या तपा सामर्थ्यामुळे भगवान शंकर त्याच्यावर प्रसन्न झाले. त्यावेळेस वासुकी भगवान शंकरांना म्हणाला की तुमच्या कृपेने मी निष्पाप होवो यासाठी सर्व पाप विनाशक तीर्थ कोणते, कृपया मला सांगा. त्यावेळेस भगवान शंकरांनी सांगितले की तू कल्याणकारी नर्मदेवर जा, त्या नर्मदेच्या तटावर विधिपूर्वक स्नान कर आणि पूजा अर्चा कर. अशा प्रकारे सांगून शंकर अंतर्धान पावले. अजगर रूपाने हा वासुकी नर्मदेच्या जलात प्रविष्ट झाला. त्याच्या मार्गाने गंगेचा उत्तम प्रवाह उत्पन्न झाला. तेव्हा तो सर्प निष्पाप झाला. अशा प्रकारे वासुकीच्या नावाने हे तीर्थ नागेश्वर तीर्थ म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध झाले. अष्टमी आणि चतुर्दशीस भगवान शंकरास या ठिकाणी मधाने स्नान घातले असता जो पुत्ररहित पुरुष आहे त्यास उत्तम पुत्रप्राप्ती होते. त्याचबरोबर तो पुरुष पितृगणास नरकमुक्त करतो. त्याच्या वंशात आणि बंधुवर्गात कोणालाही सर्पाचे भय राहत नाही. त्याचे कुळ नागदेवांच्या कृपेने प्रसन्न होते. अशा प्रकारची ही आख्यायिका आहे. आपण या ठिकाणी आता नागेश्वर तीर्थावरती पूजा करूया, थोडा वेळ आराम करू आणि मग पुढच्या तीर्थास निघूया.
याच नागेश्वर तीर्थावरती एक रेवाकुंड आहे. जे परिक्रमावासी आहेत, पूर्ण परिक्रमा करणारे, ते परिक्रमावासी या ठिकाणी लांबूनच नागेश्वर तीर्थाचे दर्शन घेतात. त्या कुंडाच्या पलीकडे जर यांचे जाणे झाले तर परिक्रमा खंडित होते. त्यामुळे नागेश्वर तीर्थास शक्यतो बरेच अखंड परिक्रमा करणारे लोक दुरूनच नमस्कार करतात आणि पुढे मार्गस्थ होतात. नर्मदे हर, हर हर नर्मदे.